नमस्कार, आज आपण एका खास व्यवसायाबद्दल बोलणार आहोत, गांडूळ खत व्यवसाय.
हो.
आपल्याकडे व्हर्मिकम्पोस्ट कमी गुंतवणुकीत पर्यावरणपूरक व्यवसाय यावर काही माहिती आहे आणि आपण याच माहितीच्या आधारे जरा सविस्तर चर्चा करणार आहोत.
बरोबर. कमी गुंतवणूक आणि पर्यावरणाला मदत हे दोन्ही मुद्दे महत्वाचे आहेत.
आणि या माहितीत सुरुवातीलाच म्हटलंय की हा व्यवसाय कमी जागेत आणि सोप्या पद्धतीने सुरू करता येतो.
हो, हे खरंय.
पण सोपी पद्धत म्हणजे नेमकं काय? म्हणजे फक्त गांडुळे आणायच्या आणि कचरा टाकायचा, इतकं सोपं आहे का?
हम्म, तसं नाही. म्हणजे सोपी असली तरी काही गोष्टी आहेत ज्या महत्वाच्या आहेत. या माहितीत पण त्याचा उल्लेख आहे.
अच्छा, काय काय?
हे बघ, योग्य प्रकारची गांडुळं निवडणं महत्वाचं आहे, जसं की आयसेनिया फेटिडा. मग त्यांच्यासाठी योग्य तापमान म्हणजे साधारण पंधरा ते पंचवीस डिग्री सेल्सिअस आणि ओलावा पण साधारण साठ ते सत्तर टक्के.
हं. अच्छा, म्हणजे तापमान आणि ओलावा यावर लक्ष ठेवावं लागतं.
अगदी. आणि त्यांना काय खायला द्यायचं हेही महत्वाचं. भाजीपाला, फळांचे अवशेष, शेणखत हे सगळं चालतं.
आणि काय टाळावं?
या माहितीत म्हटलंय की प्रक्रिया न केलेलं मांस किंवा तेलकट पदार्थ टाळावेत, नाहीतर मग वास येतो किंवा कीड लागते.
बरं, म्हणजे नुसता कचरा नाही तर योग्य व्यवस्थापन गरजेचं आहे. आता गुंतवणुकीचं काय? माहिती म्हणते खर्च कमी आहे, पण साधारण किती?
हो, खर्चाचा अंदाज दिलाय यात. साधारण एक दहा बाय तीन फुटाची जागा असेल तर बेड, गांडुळं आणि सुरुवातीचं साहित्य अं, यासाठी साधारण दहा ते पंधरा हजार रुपये लागू शकतात असं म्हटलंय.
दहा ते पंधरा हजार म्हणजे सुरुवात करायला ही रक्कम तशी खूप मोठी नाहीये.
बरोबर. आणि नफ्याबद्दल बोलायचं झाल्यास जर खताची क्वालिटी चांगली असेल, विक्री नीट झाली तर पहिल्या वर्षात खर्चाच्या तीस टक्के ते पन्नास टक्केपर्यंत नफा मिळू शकतो असं यात म्हटलंय.
तीस ते पन्नास टक्के, अरे वाह, हे तर खरंच खूप चांगलं आहे.
हो, अर्थात हे जागेनुसार आणि आपण कसं मॅनेज करतो यावर अवलंबून आहे. पण मागणीच चांगली आहे, त्यामुळे शक्यता नक्कीच आहे.
मागणी चांगली आहे आणि पर्यावरणाचा मुद्दा पण आहे यात.
बरोबर.
बरोबर, ओला कचरा, शेणखत याचा पुनर्वापर होतो.
अगदी, तो तर आहेच. म्हणजे कचरा लँडफिलवर जात नाही आणि महत्वाचं म्हणजे मिथेन वायूचं उत्सर्जन कमी होतं.
हम्म, ग्लोबल वॉर्मिंगसाठी कारणीभूत असलेला वायू.
बरोबर. आणि अजून एक गोष्ट या माहितीत दिली आहे की गांडूळ खतामुळे जमिनीची सुपीकता वाढते.
अच्छा.
तिची पाणी धरून ठेवण्याची क्षमता सुधारते आणि रासायनिक खतांवरचं अवलंबित्व कमी होतं.
म्हणजे हा फक्त कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न नाहीये.
नाही, अजिबात नाही. जमिनीचं आरोग्य सुधारतंय, म्हणजे एक प्रकारे अन्न सुरक्षेला पण हातभार लागतोय.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. जमिनीचा आरोग्य सुधारणं, रासायनिक खतं कमी करणं. मग या खताला मागणी नक्की कोण करतंय? फक्त शेतकरीच?
नाही नाही, माहितीत स्पष्ट म्हटलंय की मागणी फक्त शेतकऱ्यांकडून नाहीये, शहरी भागातूनही खूप मागणी आहे.
शहरातून?
हा.
कोण घेतं शहरात?
गच्चीवरची शेती करणारे लोक, म्हणजे टेरेस गार्डनिंगवाले, हाऊस म्हणून बागकाम करणारे, ऑर्गॅनिक स्टोअर्स, नर्सरी या सगळ्यांकडून चांगली मागणी आहे.
हो हो अरे वा!
आणि माहितीनुसार शहरी ग्राहक क्वालिटी आणि पॅकेजिंगबद्दल जास्त चोखंदळ असतात. त्यामुळे त्याकडे लक्ष दिलं तर फायदा होतो.
म्हणजे बाजारपेठ बरीच मोठी आहे, फक्त शेतीवर अवलंबून नाही.
अजिबात नाही. सेंद्रिय शेतीचा ट्रेंड वाढतोय ना, त्यामुळे ग्रामीण आणि शहरी दोन्ही मार्केट वाढत आहेत.
खरंच किती मोठी संधी आहे. तर मग या सगळ्या माहितीचा आपण काय सारांश काढू शकतो? कोणासाठी हा व्यवसाय चांगला आहे?
म्हणजे बघा, कमी जोखीम, चांगला नफा, वाढती मागणी हे सगळं पाहता शेतकरी तर आहेतच, पण महिला बचत गट, बेरोजगार तरुण आणि शहरात राहून पर्यावरणासाठी काहीतरी करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे.
हां.
गुंतवणूक कमी, शिकायला सोपं आणि समाजासाठी पण चांगलं काम.
अगदी. व्यवसाय आणि पर्यावरणाची काळजी यांचा मेळ घालणारी संधी आहे ही.
बरोबर.
थेट शहरातल्या ग्राहकांपर्यंत पोचणं कधीकधी अवघड जातं.
हो, ते आहे खरं.
मग या गांडूळ खत उत्पादकांना कदाचित अ, तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणा किंवा काही वेगळ्या वितरण मॉडेलमधून म्हणा, थेट शहरी ग्राहकांशी जोडण्याच्या अशा काही नवीन संधी असू शकतील का, ज्याचा विचार करायला हवा?